ठरलं तर मग या मालिकेच्या तीस जूनच्या भागामध्ये इकडे सगळेजण किल्लेदारांच्या घरामध्ये बसलेले असताना प्रताप सांगायला लागतो, कल्पना, मला नाही वाटत की आपण आता एक्सपोला जायला पाहिजे. आजचं आपण एक्सपोला जाणं कॅन्सल करूया. यावरती कल्पना म्हणते, हो, आता आपण जाऊच शकत नाही तिकडे. यावरती रविराज म्हणतो, असं काय करताय? आज तुमचा खूप मोठा इव्हेंट आहे ना? यावरती प्रताप म्हणतो, हो, असू दे, काही फरक पडत नाहीये. प्रतिमाची तब्येत बरी नसताना आमचं तिकडे मन लागणार नाही आणि आम्ही तिकडे अजिबात जाणार नाही. यावरती रविराज सांगायला लागतात, तुम्ही तिकडे नाही गेलात आणि प्रतिमा शुद्धीत आल्यावरती तिला कळलं की तुमच्या तिच्यामुळे तुमचा एक्सपो हा कॅन्सल झाला तर तिला अजिबात आवडणार नाहीये. त्यामुळे मी सांगतो ते ऐका, तुम्ही दोघांनी जा. बाकी तसे अर्जुन, सायली आणि हे सगळेजण इकडे आहेतच ना, अश्विन सुद्धा आहे. यावरती कल्पना म्हणते, नाही नाही, पण आमचं मन नाही तिकडे रमणार. त्यावरती अश्विन म्हणतो, मॉम डॅड, मला माहिती आहे तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. मी इथे आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा ही अपडेट्स मी तुम्हाला कळवेन. त्यामुळे तुम्ही आता तिकडे निघे निघून जा. यावरती आता इकडे रविराज पण समजावतो. त्यानंतर प्रताप म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सगळेजण जर का म्हणत आहात तर मी नक्कीच जाईन, पण मला इथे जे काही घडेल ना ते सगळं सगळं तुम्ही कळवा. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप आणि कल्पना हे दोघं जण जायला निघतात. अजून तरी सायली आणि अर्जुन यांच्या जाण्याचा काहीही इकडे आता विचार नसतो. तोपर्यंत इकडे बिझनेस एक्सपोच्या ठिकाणी साक्षी आणि महिपत आलेला असतो आणि त्यावरती महिपत म्हणत असतो, चला, सुभेदारांची सगळी वाट लावलेली दिसते ह्या प्रियानी. प्रिया म्हणजे एक हुकमी एक्का आहे आपला. आज तिने आपलं खूप मोठं काम केलंय, त्याच्यामुळे निवांतपणे आता आपण हा एक्सपो एन्जॉय करू शकू. यावरती साक्षी म्हणते, खरंच आहे, प्रियाने खूप मोठं काम केलंय, त्यामुळे सुभेदारांचं चिटपाखरू सुद्धा इकडे काही दिसत नाहीये. चला निवांतपणे आता आपण हे एन्जॉय करायचं. असं म्हणत दोघं जण सुटकेचा निश्वास सोडत असतानाच त्यांना आता इकडे सुभेदार म्हणजे प्रताप सुभेदार आणि आता कल्पना सुभेदार यांची गाडी येताना दिसते. दोघं जण गाडीत उतरताना दिसतात आणि त्यावरती मग आता महिपत म्हणतो, म्हणजे ह्या प्रियाने फक्त अर्जुन सायली यांचा बंदोबस्त केलाय, ठीक आहे, तसंही यांच्यापासून आपल्याला थोडी ना काही धोका आहे, आपल्याला काही धोका नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे दोघं आले तरी काय फरक पडतोय, पण ते बारकं सुभेदारांचं पाखरू आलं नाही ते बरं झालं. अर्जुन आणि सायली इकडे नाही आले तेच उत्तम आहे, आपल्या पथ्यावरती पडलंय. असं म्हणत मुद्दाम आता महिपतला त्रास देण्यासाठी किंवा इकडे आता त्रास देण्यासाठी प्रतापला महिपत आणि साक्षी त्यांच्या समोर येतात. काय सुभेदार बिझनेसमॅन, शेवटी आपण एकाच लाईनीमध्ये येऊन बसलो म्हणायचं तर. म्हणजे कसं आहे, मी बिझनेसमॅन, तुम्ही बिझनेसमॅन, आपण सगळे बिझनेसमॅन एका लाईनीमध्ये आलोच म्हणायचं. त्यावरती चिडलेला प्रताप म्हणतो, हे बघ, तुझं माझं काहीही कम्पेअर होऊ शकत नाहीये, तू माझ्यासोबत कम्पेअर करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणायला लागतो, असं कसं कम्पेअर करू नको, आपल्याला तर एकाच ह्याचं आमंत्रण आहे तर कम्पेअर तर होणारच ना. बरं वाटलं तुम्हाला भेटून प्रताप सुभेदार, असं म्हणत तो आता हात पुढे करतो शेकहँड करण्यासाठी. पण त्याच वेळेला त्याला शेकहँड करण्यासाठी अर्जुन समोर येतो आणि खरंच मला सुद्धा खूप बरं वाटलं का महिपत शिकरे, आणि खरं सांगायचं तुझा माझ्या वडिलांशी काही संबंध नाहीये, त्यामुळे त्यांच्यापासून चार हात जरा लांबच राहायचं. किती काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्यांच्यापासून लांब राहायचं आणि काहीही झालं तरी सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाहीये, गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अर्जुनने महिपत आणि साक्षी या दोघांना चांगलीच धमकी दिलेली असते. आणि मुळातच महिपत आणि साक्षीने अर्जुन सायलीला पाहिल्यामुळे त्यांचा अर्धा कॉन्फिडन्स तिथेच डाऊन झालेला असतो आणि अर्धा कॉन्फिडन्स डाऊन झाल्यामुळे ते आता अर्जुन सायली यांच्याकडे जरा वचकूनच राहतात. त्यानंतर प्रताप आणि कल्पना खुश होतात, पण अर्जुन सायली कसे काय इकडे आले हा प्रश्न त्यांना पडतो. मग ज्या वेळेला महिपत आणि साक्षी निघून जातात त्यावेळेला प्रताप म्हणतो, काय रे अर्जुन, तुमचं तर येण्याचं काहीच नव्हतं ना, मग तुम्ही कसे काय आलात? मला तर काहीच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्ही इकडे आलातच कसे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन आणि सायली हे सगळं फ्लॅशबॅकमध्ये सांगायला लागतात, नक्की काय झालं, कसं झालं किंवा या सगळ्यामध्ये आता नक्की काय घडलंय हे सगळं सांगत असताना मग आता इकडे इकडे सांगायला लागते सायली आणि ती सांगायला लागते की मी प्रतिमा आत्यांच्या बाजूला बसले होते आणि सायली प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि ती तिला सांगत असते, प्रतिमा आत्या खरं तर आजचा दिवस माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे. माझ्या आयुष्यात हा दिवस आज न म्हणजे माझे मानलेले वडील त्यांना सोडवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पण ठीक आहे, नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असेल. माझ्या आई समान असणाऱ्या तुमच्यासाठी आज मला इथे थांबायला मिळालं हे सुद्धा नसे थोडके, माझ्यासाठी हे सुद्धा खूप चांगलं आहे. म्हणूनच म्हणूनच तुम्ही लवकर बऱ्या व्हा बरं, असं म्हणत सायली आता आजच्या दिवसाचं महत्त्व किंवा आपल्याला आज दिवस का जायचं होतं तिकडे, मधुभाऊंसाठी पुरावे शोधायचे होते, हे आता प्रतिमाच्या डोक्यावरती हात ठेवून तिला सांगत असते आणि प्रतिमा जणू काही ती ऐकती आहे आणि तिला सायलीची मदत करायची आहे, त्यामुळे जणू ती लगेचच उठते आणि सायलीकडे पाहायला लागते, डोळे उघडते, तिला शुद्ध आलेली असते. मग अर्जुन पण खूप खुश होतो, प्रतिमा त्या शुद्धीवरती आली, प्रतिमा त्या शुद्धीवरती आली असं म्हणत आता इकडे तो लगेचच बाहेर सगळ्यांना सांगायला जातो. ज्या वेळेला तो आता रविराज वगैरे यांना सांगायला जातो आणि त्याच वेळेला इकडे आता सायली खूपच खुश होते आणि ती प्रतिमाच्या आता इकडे डोक्याजवळ बसून राहते. ज्या वेळेला ती प्रतिमाच्या डोक्याजवळ बसते तोपर्यंत रविराज येतात आणि प्रतिमा आता कसं वाटतंय तुला, आता तुला बरं वाटतंय ना? यावरती प्रतिमा म्हणते हो मला बरं वाटतंय. आणि त्यावरती आता इकडे ती प्रताप आणि कल्पनाबद्दल विचारते. त्यावरती रविराज सांगतात, अगं आज त्यांचा बिझनेस एक्सपो होता, आज त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस होता, अगं अजिबात जायला तयार नव्हते, तुला माहिती आहे का मी त्यांना जबरदस्ती या सगळ्यामध्ये पाठवलेलं आहे. म्हणजे म्हणजे मी त्यांना विनंती केली की तुम्ही जर का गेला नाहीत तर ही गोष्ट प्रतिमाला आवडणार नाहीये आणि म्हणून जबरदस्ती जोर जबरदस्ती करून आता मला त्या दोघांना पाठवावं लागलं. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना सांग प्रतिमा सांगायला लागते, बरं झालं बरं झालं हे सगळं असं घडलंय ते, म्हणजे तुम्ही पाठवलं ते बरं झालं. जर का मला या सगळ्यामध्ये आता कळलं असतं ना की माझ्यामुळे त्यांचं जाणं कॅन्सल झालं तर खरंच मला वाईट वाटलं असतं. आज त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि तो दिवस त्यांनी एन्जॉय केलाच पाहिजे. पण मला काय वाटतं अर्जुन सायली तुम्हाला दोघांना पण जायचं असेल ना? यावरती सायली म्हणते ठीक आहे ना, असं काही नाही आहे, म्हणजे आम्ही जाणार होतो पण तरीसुद्धा आई बाबा गेलेत ना. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, जर का तुम्ही दोघांनी माझ्यासाठी हा प्रोग्राम कॅन्सल केलात तर मला अजिबात आवडणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनीही काहीही करून त्या प्रोग्रामसाठी जायलाच पाहिजे. प्लीज माझं म्हणणं ऐका, तुम्ही जर का असे इथे माझ्यासाठी बसून राहिलात तर ते मला आवडणार नाहीये, तुम्ही निघा बरं इथून. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रतिमा हट्टाला पेटते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही ताबडतोब निघा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणते पण तुमची तब्येत? त्यावरती लगेचच ती तो ती सांगायला लागते काही काळजी करू नका, अश्विन आहे ना. अश्विन म्हणतो हो, तसं ही प्रतिमा आत्याच्या इथून मी कुठेही जाणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अर्जुन आणि सायली आलेले असतात आणि ही सगळी गोष्ट त्या आता सांगत असतात. ज्या वेळेला ही सगळी गोष्ट ते सांगत असतात त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच प्रताप, बरं झालं बरं झालं तुम्ही आलात ते, महिपत शिकरेसारख्या माणसांसाठी इथे तुम्ही असणं आवश्यकच आहे. तोपर्यंत प्रिया अजूनही मस्तपैकी झोपेत असते, तिला अजूनही जाग आलेली नसते आणि तेव्हाच महिपत तिला कॉल करतो, काय प्रिया मॅडम कशा आहात तुम्ही? यावरती प्रिया म्हणते मी एकदम मजेत, आज एकदम अचानकपणे तुम्ही आता मला का कॉल केलात? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो महिपत, अरे असं काय कॉल का केलात म्हणजे काय? म्हणजे खरं सांगायचं तर आता तुम्ही असताना आम्हाला कोणत्याही गोष्टीची काही चिंताच नाही आहे खरं तर, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही आहात की आमची सगळी कामं करायला, त्यामुळे आम्ही एकदम बिनधास्त आहोत, आम्हाला खरंच काही कारण नाही आहे चिंता करायची. तुम्ही एकदा जबाबदारी घेतलीत ना, बरं आता उठाल का, उठायचे कष्ट घ्याल का? आणि उठायचे कष्ट घेऊन तुम्ही आता आम्हाला आम्हाला दर्शन द्याल का? या, मी ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय ना त्या ठिकाणी तुम्ही या. प्रिया म्हणते अरे वा, तुम्ही इतके इम्प्रेस आहात की मला पार्टीसाठी बोलवताय, ठीक आहे ठीक आहे, मी आत्ता उठते आणि पार्टीसाठी येते, पण इतक्या पहाटे पहाटे? यावरती महिपत म्हणतो अरे वा, तुमच्यासाठी आत्ता पहाट झाले का? पण तुमच्यासाठी जरी पहाट झाली असली ना तरीसुद्धा आम्ही इकडे एक्सपोला आलोय. आम्हीच काय, तिकडे आता सुभेदारांची सगळी झाडून एक्सपोला आलेत, प्रताप सुभेदार, कल्पना सुभेदार, त्याचबरोबर अर्जुन सुभेदार, सायली सुभेदार. असं म्हटल्यावर ती प्रियाच्या पायाखालची खरंच जमीन हादरते. काय ते कसे काय एक्सपोला पोचले, काय नक्की चाललंय हे, मला तर काही कळत नाहीये, मी तर बंदोबस्त केलाच होता. यावरती मग आता महिपत म्हणतो तुझ्या भरोशावर राहिलं ना की सगळं सगळं हे असंच होणार आहे, बरोबर ना? मी तुझ्या भरोशावरती राहिलो होतो आणि या सगळ्यामध्ये तू माझं काम करशील म्हणून आता मी तुझ्याकडे मोठ्या आशेने बघत होतो, पण आज तू काय केलंस, तू इतकी माती खाल्लेस ना किलो किलोनी, ताबडतोब उठ आणि मला भेटायला ये. यावरती प्रिया म्हणते नाही नाही मी कशाला येऊ. यावर महिपत म्हणतो तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये, ताबडतोब मला भेटायला ये.
नाहीतर तुझं काही खरं नाही. आता महिपत चिडलेला असतो आणि त्यामुळे प्रियाला कळतं की आपण खूपच मोठी माती खाल्ली आणि काहीतरी चुकीचं केलंय. ती म्हणते मी बघते नक्की इकडे काय सिच्युएशन झाले, कोणत्या सिच्युएशनमध्ये अर्जुन आणि सायली इकडून गेले, काय घडलंय, मी आत्ताच्या आत्ता जाऊन बघते. असं म्हणत ती ताबडतोब आता इकडे बाहेर येऊन नक्की काय झालं याचा अंदाज घेत असते. आता प्रताप आणि कल्पना हे आतमध्ये इव्हेंटच्या दिशेने जायला निघतात. त्यावेळेला मग आता इकडे सायली म्हणते आपण इथे तर आलोय, आता महिपतच्या घरी आपल्याला जाणं हा खूप मोठा टास्क आहे. मुळातच त्याला आता इकडे अडकवून ठेवायचं आहे आपण आणि आता आपण इकडेच आहोत आसपास असं त्याला वाटलं पाहिजे, म्हणजे त्याला डाऊट नाही आला पाहिजे की आपण त्याच्या घरी गेलेलो आहोत आणि त्यामुळे त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता पुढचं काम सोपं करू शकू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ठरतं की अर्जुन आणि सायली हे दोघं जण तिकडे जाणार. पण सध्या आता महिपतच्या समोर आप आम्ही इथेच आहोत किंवा या सगळ्यामध्ये आम्ही आता तुमच्या सोबतच आहोत हे दाखवणं गरजेचं असतं. म्हणून ते दोघं जण इव्हेंटच्या ठिकाणी येतात, महिपत आणि साक्षीला दिसतील अशा ठिकाणी फिरतात, जेणेकरून त्यांचं लक्ष आता डायव्हर्ट व्हावं. मग थोडा वेळ त्यांच्या पुढे मागे केल्यावरती अर्जुन सायली तिकडून जाण्याचं ठरवतात. बरं तोपर्यंत इकडे आता प्रिया उठते, नक्की काय झालंय हा अंदाज घेण्यासाठी येते आणि आई आई तुला शुद्ध आली, बरं झालं तुला लवकरात लवकर शुद्ध आली, मला तर इतकं टेन्शन आलं होतं ना, तो त्या सगळ्या त्रासामुळे मला ना डोळ्याला डोळा लागला नव्हता, मी रात्रभर जागी आहे. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात तू आणि रात्रभर जागी, मगाशी ज्या वेळेला सुमन तुझ्याकडे गेली होती ना तुला उठवायला त्यावेळेला गाढ झोपेत होतीस, गाढ झोपेत असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते बाबा त्याचं काय आहे ना, म्हणजे ना खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला अहो रात्रभर झोप नव्हती आणि त्यामुळे कुठेतरी सकाळी डोळ्याला डोळा लागला, म्हणून सुमन काकी आली तेव्हा मी झोपले असेल, पण रात्रभर मी आईसाठी प्रार्थनाच करत होते की लवकरात लवकर आई बरी होऊ दे, मला दुसरं काही सुचतच नव्हतं. आणि या सगळ्यामध्ये आता आता आई बरी झाले ना झालं, बरं बाकी सगळे गेलेत कुठे असं म्हणत ती अंदाज घ्यायला लागते. त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो सुमन काकी मऊ भात बनवायला गेले प्रतिमा आत्यासाठी आणि डॅड आणि मम्मा आणि अर्जुन आणि सायली हे चौघजण गेलेले आहेत एक्सपोला. यावरती मग आता प्रिया म्हणते अरे मग तिकडे लोक काय विचार करतील की या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्यांची धाकटी सून आणि आता धाकटा मुलगा धाकटा मुलगा हे दोघंही जण तिकडे नाही आहेत, म्हणजे कमालच झाली. यावरती मग आता इकडे प्रतिमा म्हणते काय रे तुम्हाला पण आमंत्रण होतं का? यावरती लगेचच तो म्हणतो असं काही नाही आहे ग प्रतिमा आत्या, म्हणजे घरच्या सगळ्यांना म्हणजे डॅडनाने सांगितलं होतं की तुमच्या फॅमिलीला घेऊन या, बस इतकंच, बाकी स्पेशली आम्हाला काही इन्व्हिटेशन नाही आहे. प्रिया म्हणते असं कसं, पण चार लोक तिकडे विचारतील ना की काय झालं तुमचं लहान मुलगा आणि लहान सून का नाही आली, त्यामुळे आपल्याला जायला पाहिजे. यावरती रविराज चांगले चिडतात आणि काय ग तन्वी, रात्रभर आईची तब्येत बरी नाहीये, तिची काळजी घ्यायला पाहिजे, तर रात्रभर झोपून राहिलीस आणि आत्ता जर का तू उठलेली आहेस तर तुला आईची काळजी घेण्याच्या ऐवजी आणि इकडे तुला तिकडे जायचं पडलंय इव्हेंटला? यावरती म्हणते तसं नाही बाबा, अहो पण ते तिकडे बरं नाही दिसत ना. आता कसं आहे, माझं लग्न झालंय ना आणि त्यामुळे आता जरा सासरचा विचार जास्त करायला लागतो. असं कसं करून चालेल? सासरचं जे काही मानपान आहे हे सगळं मलाच बघायला पाहिजे ना. यावरती रविराजांना कळतच नसतं की ही मुलीला आपल्या आईचा आजारी पडण्याचं काय पडलंय नाही पडलंय. आणि त्यावरती प्रतिमा म्हणते मला काय वाटतं माहितीये का, जाऊ दे ना तिला, माझ्यासोबत चोवीस तास बसून राहण्याची खरंच काही गरज नाहीये, तिला पण जायला हवं असेल तर जाऊ दे. यावरती अश्विन म्हणायला लागतो नाही नाही खरंच काही गरज नाहीये त्याची, मला कुठेही जायचं नाहीये. यावरती प्रिया म्हणते ठीक आहे, तुला जर का जायचं नसेल ना तर मला काय वाटतं माहितीये का, मी एक काम करते, मी त्या इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्यांना फोन करते, फोन करून सांगते बाबा मला माफ कर, मला काही यायला जमलं नाही, सुभेदारांची धाकटी सून आणि धाकटा मुलगा येऊ शकले नाही. खरं तर त्यांना आमंत्रणच नाही आहे, तर आता इव्हेंट मॅनेजरलाही फोन करून काय करणार. पण तरीसुद्धा प्रतिमा म्हणते नाही नाही याची काही गरज नाहीये तन्वी, मी तुला म्हटलं ना तुम्ही जा, मी जे अर्जुन सायलीला सांगितलं तेच तुम्हाला सांगतेय, जा बरं निघा तुम्ही. यावरती आता इकडे अश्विन तयार नसताना मग रविराज म्हणतात हे बघ अश्विन, जर का प्रतिमाची इच्छा आहे ना की तुम्ही त्या इव्हेंटला जावं तर नक्कीच तुम्ही त्या इव्हेंटला जा, तिची इच्छा मोडू नका. असं म्हणत रविराज मग अश्विनला समजवतात आणि त्यानंतर अश्विन तिकडे जाण्यासाठी तयार होतो. ज्या वेळेला अश्विन तिकडे जायला तयार होतो तोपर्यंत अर्जुन आणि सायली महिपतवरती लक्ष ठेवून असतात आणि महिपत पण अर्जुन सायलीवरती लक्ष ठेवून असतो की हे लोक नक्की काय करतायत आणि त्यामुळे त्यांचे एकमेकांकडे आय कॉन्टॅक्ट होत असतात. इकडे तोपर्यंत पूर्णाजी सकाळी उठते आणि त्याच वेळेला अस्मिता तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये अस्मिता आल्यावरती अस्मिता रूममध्ये आल्यावरती मग आता इकडे एक रिमाइंडर वाजायला लागतो मोबाईलमध्ये. त्यावरती पूर्णाजी म्हणते अगं मी तर कसला अलार्म लावला नाहीये. त्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते अगं नाही, यांना रिमाइंडर रिमाइंडर तुझ्या गोळ्यांचा रिमाइंडर लावलेला आहे. आणि त्यावरती मग आता इकडे लगेचच ती सांगायला लागते काय रिमाइंडर, हा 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 बहुतेक ना म्हणजे हा बहुतेक अर्जुनच्या बायकोने लावला असेल. आणि त्यावरती लगेचच इकडे ती म्हणायला लागते अर्जुनच्या बायकोने, आणि तो का? त्यावरती ती सांगायला लागते अगं माझा गोळ्यांचा रिमाइंडर आहे ना. यावरती मग अस्मिता म्हणते अच्छा म्हणजे तुला गोळ्या घेणं लक्षात राहत नाही म्हणून तिने रिमाइंडर लावून ठेवलाय की काय. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते हो सकाळी माझ्या खोलीत आली होती, काहीतरी करत होती, मला कळलं नाही पण आत्ता समजते की ती हे करत होती. मग त्यानंतर अस्मिता म्हणते हे बघ तिने तुझ्या गोळ्या सुद्धा भरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे कोणत्या गोळ्या कधी द्यायच्या कधी द्यायच्या, घे तू पाणी घे पटकन, असं म्हणत अस्मिता तिला पाणी देते. इकडे आता अर्जुन सायली नजर चुकवून जाण्यासाठी प्रयत्न करत असतात की जेणेकरून महिपत त्याच्या कामात बिझी होईल आणि त्यानंतर हे नजर चुकवून जातील. त्यानंतर मग आता अस्मिता म्हणते या सायलीला पुढे मागे करण्याची जरा जास्तच गरज आहे. यावरती पूर्णाजी म्हणते कसं आहे ना, मला तिच्यावरती राग असला तरी गेली दोन वर्ष ती घर सांभाळते आहे, मी बघते ना कशा पद्धतीने घर सांभाळते आहे ती.
यावरती मग आता इकडे सांगायला लागते अस्मिता, पूर्णाजी आपली तन्वी आहे ना, तन्वी घर सांभाळू शकते की. यावरती पूर्णाजी म्हणते उपवासाच्या दिवशी खाऊन बेडच्या खाली जी पॉकेट लपवून ठेवतात ना, या अशा मुली घर सांभाळू शकत नाहीयेत. त्यामुळे तुला पण माहिती आहे की घर सांभाळण्यासाठी लायक ही फक्त सायलीच आहे, तन्वी कधीच आपलं घर सांभाळू शकत नाही. असं म्हणत पूर्णाजी आता इकडे सायलीची बाजू घेते. अस्मिता म्हणते तिने काय तुझ्या गोळ्या दिल्या तर लगेच तिची बाजू घेतेस? पूर्णाजी म्हणते जुनं खोड आहोत आम्ही, आम्हाला कोण माणसं कशी आहेत कोण माणसं कशी आहेत हे लगेचच समजतं. इकडे तोपर्यंत सायली अर्जुन आता साक्षीकडे पाहत असतात आणि सायली म्हणते तिने आज बंद गळ्याचं हे घातलेलं आहे, त्यामुळे तिच्या गळ्यात पेंडंट आहे की नाही दिसत नाहीये. अर्जुन म्हणतो हा, तिची नेकलाईन पूर्णपणे बघा तुम्ही. यावरती सायली म्हणते नेकलाईन म्हणजे काय? अर्जुन म्हणतो म्हणजे तिचा बंद गळा असला तरी आतमध्ये जे पेंडंट आहे ते दिसू शकतं. त्या बाईचं बघा, तिचा गळा डीप आहे तरी सुद्धा पेंडंट दिसतंय का नाही, कारण ते आतल्या साईडला गेले. असं म्हणत तो बायकांच्या ड्रेसच्या गळ्याबद्दल बोलत असताना सायलीला खूप राग येतो. काय चाललंय काय तुमचं, तुम्ही बायकांच्या गळ्यांबद्दल बोलताय, मला नाही हे आवडत आहे. अर्जुन म्हणतो अहो ते आपल्याला पेंडंट शोधायचं आहे ना, त्या संदर्भात फक्त मी बोलतोय, तुम्ही इतकं का चिडताय? सायली म्हणते चिडू नको तर काय करू, तुम्ही बायकांच्या कपड्यांचे गळे बघत बसलेले आहात आणि ते पण बायकोसमोर, असं म्हणत सायली चिडलेली असते. पण त्यानंतर थोडा वेळ मिळतो की आता महिपत आणि साक्षी यांचं लक्ष नाहीये, मग दोघं जण बंगल्याकडे जायला निघतात. तोपर्यंत प्रियाला आता महिपतने बोलवलेलं असतं. प्रिया इव्हेंटला आलेली असते. इव्हेंटला आल्यावरती महिपतचा राग अनावर होतो. या मूर्ख मुलीने आपल्याला इकडे सगळं अड अर्धवट कामं करून अडकवून ठेवलेलं आहे. मग तो हातामध्ये असलेला दारूचा ग्लास तिला पाजतो. दारूचा ग्लास पाजल्यावरती तिला दारू पाजतो आणि तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे असं तिला म्हणतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली महिपतच्या घरी येतात, त्याच्या घरामध्ये दाखल होतात. अर्जुन म्हणतो अर्ध काम तर आपलं पूर्ण झालेलं आहे, आता पेंडंट सापडलं की अर्ध काम पण होणार. सायली म्हणते आज काम पूर्ण केल्याशिवाय जायचंच नाही. आणि एसचं अर्ध पेंडंट सापडतं आणि पुरावा चांगलाच सापडलेला असतो. आता हा पुरावा कोर्टामध्ये कसं सादर करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.